नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. आज आपण बीटापासून एक वेगळा नवीन गोड पदार्थ बनवणार आहोत, म्हणजेच बीटरूट जेली बर्फी. ही जेली बर्फी बनवायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे. काही जास्त साहित्याचा उपयोगही केलेला नाही, घरात जे साहित्य आहे त्यातूनच बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं 3 मोठे बीटरूट घेतलेले आहेत. त्याचे मागचे पुढचे देठ कापून घ्यायचे आणि हे जे वरचे जे साल आहेत ते सुद्धा याचे सोलरने सोलून घ्यायचे आहेत. बीटरूट मी सुरुवातीला स्वच्छ पाण्याने धुवून चांगले पुसून घेतलेले होते. आता बीटावरचे हे सर्व साल काढून झाल्यानंतर बीटाचे अशा प्रकारे छान बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. आपल्याला हे तुकडे जे आहेत ते मिक्सरमध्ये फिरवायचे आहेत, तर त्यानुसार आपल्याला याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे. आता हे सर्व तुकडे मिक्सर जारमध्ये टाकून मिक्सर चांगलं 2 ते 3 मिनिटं चांगलं एकसारखं फिरू द्यायचं आहे. हे सर्व तुकडे मिक्सर जारमध्ये टाकून यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याला मी मिक्सरमधून बारीक चांगलं वाटून घेते. आपल्याला हे बारीक यासाठी वाटायचं आहे कारण आपण याचा फक्त जो आहे तो याचा रसचा वापर करणार आहोत. आता हे सर्व मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून झाल्यानंतर याला एका भांड्यामध्ये गाळणीने छान असं गाळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे गाळणी असेल तर बारीक गाळणीने याला गाळून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे सुरुवातीला मी हे सर्व मिश्रण चांगलं गाळणीने गाळून घेतलेलं आहे. जो राहिलेला गर आहे याला काय करायचं, परत मिक्सरमध्ये टाकायचं, परत थोडं पाणी घालून याला परत फिरवून घ्यायचं आहे. बिटाचा हा जो राहिलेला कुच्चा होता यामध्ये मी थोडंच पाणी घातलेलं होतं. आता मी काय करते, माझ्याकडे अशा प्रकारे पांढरं बारीक कॉटनचं सुती कापड आहे. आता यामध्ये मी हा सर्व गर टाकून घेते आणि सर्व बाजूंनी त्याला एकत्र करून तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघू शकता. आता हा सर्व गर मी यामध्ये टाकून घेतला आहे आणि सर्व फडकं च्या गर जो आहे तो असा पिळून घेतलेला आहे. अशा प्रकारे सुती कापडाने बीटचा रस काढल्याने संपूर्ण हा बीटचा रस हा निघून जातो. तुम्ही व्हिडिओत बघू शकता मी कशा प्रकारे बीटचा रस हा काढलेला आहे. पण थोडा पाण्याचा जितका शक्य झाला तितका कमी वापर करायचा आहे. रेसिपी करायला अगदी सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्सद्वारे मला नक्की कळवा. सर्व आता बीटाचा रस हा काढून झालेला आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला ही बर्फी तयार करायची आहे त्या भांड्यामध्ये सुरुवातीला आधी हा रस टाकून घ्यायचा आहे. मी गॅस चालू केलेला नाही आहे. यानंतर आपल्याला यामध्ये 1 वाटी साखर घालायची आहे. तुम्हाला ही बर्फी किती गोड हवी आहे त्यानुसार तुम्ही साखर घातली तरी सुद्धा चालते, पण 1 वाटी हे 3 बीटाला प्रमाण अगदी योग्य प्रमाण आहे. आणि 1 चमचा मी यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे.
लक्षात असू द्यायचं आहे की मी जे हे मिश्रण घालत आहे यावेळेस मी गॅस चालू नाही केलेला आहे. यामध्ये मी टोटल 5 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. आता हे सर्व मिश्रण गॅस चालू करण्याआधीच आपल्याला यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून गॅस ऑन झाला आणि हे आटायला सुरुवात झाली की मग त्याच्या गुठळ्या तयार होतात. त्यामुळे गॅस चालू करण्याच्या आधीच हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता सर्व मिश्रण हे चांगलं एकजीव झालेलं आहे. यानंतर आता मी गॅस ऑन करते आहे. आता धीरे धीरे हे सर्व मिश्रण चांगलं आटायला सुरुवात होईल. धीरे हे मिश्रण आपल्याला हलवतच राहायचं आहे. यामधून आपल्याला हात सोडायचा नाही. हात सोडला की हे मिश्रण सगळं खाली जाऊन लागून बसेल. बघा, तुम्ही बघू शकता काही थोड्याच वेळात आपलं हे मिश्रण चांगलं घट्ट झालेलं आहे. याला चांगलं आपल्याला हलवत राहायचं आहे. जोपर्यंत याचा एक गोळा म्हणजे असं एक प्रकारची जेली तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सर्व मिश्रण अशा प्रकारे हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे गोळा हा बघून तुम्ही बघू शकता. 1-2 मिनिटं अजून याला बाकी आहेत. त्याआधी मी यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही जेली तयार झाली की आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपल्याला ही बर्फी तयार करायची आहे त्या भांड्याला खालून साजूक तूप लावून घ्यायचं आणि त्यावर असे ड्रायफ्रुट्स टाकून घ्यायचे. माझ्याकडे ह्या व्हाईट सीड्स होत्या त्यामुळे त्यासुद्धा मी घातलेल्या आहे, कारण बीटच्या ह्या तपकिरी रंगामध्ये त्या ज्या पांढऱ्या ज्या आहेत त्या उठून दिसतात. बघा अशा प्रकारे माझ्याकडून जे आहे ते हे भांडं घेताना जरा मोठं भांडं घेतलं गेलं होतं, त्यामुळे त्याचा आकार हा असाच राहिला. बघा जेली टाकताच वरती पसरत नाही आहे. अशा प्रकारे ही जेली आपली बर्फी तयार झालेली आहे. आता हिला अर्धा एक तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आणि अशा प्रकारे उलटी मारून हिचे काप करून घ्यायचे. ही बर्फी खाण्यासाठी खरंच खूप छान लागते. जर तुमचे मुलं बीट खात नसतील तर तुम्ही त्यांना अशा प्रकारे सुद्धा बीट देऊ शकता. बीटची ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.